गेट नंबर दोन गेट या भाऊ. घरी का?
आता आपण सह्याद्री फार्म कंपनीजवळ पोहोचलेलो आहे. हा आहे सह्याद्री फार्म कंपनीचा खूप मोठा बॅनर आहे या ठिकाणी लावलेला बाहेरच, गेट नंबर दोन.
आता भाऊ आपली माहिती देऊ राहिले, नंबर दोन गेट सगळं ऍडजस्ट आहे गाडी.
आता आपण सह्याद्री फार्म कंपनीच्या आतमध्ये आलेलो आहे. या उजव्या साईडला खूप असं अं, खूप मोठं मार्केट पण बनवलेलं आहे आणि सह्याद्री फार्म कंपनीच्या आतमध्ये एंट्री करताना खूप स्वच्छता पण आहे. आणि हे आपले ड्रायव्हर मामा आहे, खूपच छान गाडी चालवतात ते.
डांबर रोड सामान ते मला.
आणि आता हे बघा गाडीमधले सर्व आपले माऊली आहे बघा पाठीमागे, हे मामा आहे.
हा हा हा
मामा कुठे गेले?
आहे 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 सगळे आहे.
माऊली आहे, मामा आहे, मामी आहे.
शिलन रेडी फक्त तुम्ही. गणेश गुलाब आपले का काढून देणारे युवा आमचे सगळे अगदी एक लाख नक्की काय काही अडचणीत पडणार नाही आपल्या.
धन्यवाद.
आपल्याला या ठिकाणी सहकार्य करण्यासाठी सह्याद्री फार्मचे सहकारी मित्र आणि या ठिकाणी सह्याद्री फार्मच्या बसेस पण आहे आणि या ठिकाणी सह्याद्री फार्मची स्वतःची असलेली पार्किंग या ठिकाणी आहे.